नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. विरंगुळा केंद्रामध्ये ज्येष्ठ नागरिकांची जुलै महिन्याची मासिक सभा संपन्न. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ तथा विरंगुळा केंद्र, विद्यानगर, जत येथे सोमवार दिनांक 1 जुलै 2024 रोजी दुपारी 4 वाजता मासिक सभेचे आयोजन करण्यात आले. सभेची सुरुवात संघाच्या खरा तो एकची धर्म या प्रार्थनेने काळे सर यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमासाठी मासाळ बोरवेलचे सर्वेसर्वा माननीय श्री मासाळ साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शिवलिंगा व अक्का यांच्या प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर श्रद्धांजली वाहण्यात आली व अभिनंदन करण्यात आले. संघाच्या अध्यक्षांच्या हस्ते कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले. प्रास्ताविकेदरम्यान बोलताना यशवंतराव चव्हाण यांनी संघाचे कार्य असेच पुढे जावे यासाठी प्रार्थना केली. संघाच्या कामाचा वाढता आलेख त्यांनी प्रास्ताविकेत केला. त्यानंतर ज्यांचे जुलै महिन्यात वाढदिवस आहेत अशा व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री तुकाराम मासाळ साहेब यांनी आपले मार्गदर्शन तथा मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे जत हायस्कूल जतचे सहशिक्षक श्री सुभाष शिंदे सर आणि RBN न्यूजचे कार्यकारी संपादक श्री राजकुमार कुलकर्णी सर उपस्थित होते. संघाच्या कार्यालयातील गरज ओळखून माननीय श्री सुखदेव शंकर कदम यांनी ग्रंथालयासाठी लोखंडी कपाट भेट म्हणून दिले, तर श्री इराण्णा निडोणे यांनी टेबल व खुर्च्या भेट म्हणून दिल्या. त्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तर 1 जुलै कृषी दिनाचे औचित्य साधून निगडीतील श्री बाबालाल काशिम नदाफ यांचा सत्कार करण्यात आला. श्री गणपती संगपाळ आणि शिवाप्पा तेली कोणत्या बबलात यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण, उपाध्यक्ष श्री दिलीप सिंह डफळे, सचिव श्री सुधीर चव्हाण, खजिनदार श्री बाळासाहेब मुजावर, सदस्य श्री आबासाहेब कापसे, तम्मा कोळी, बसवराज गुरव, श्री प्रकाश वैद्य sir, Mohanrao Chavan, doctor Shripad Joshi sir, BC Pawar sir, Shri Shankarrao Chavan, Gurupadappa Arali, Chanda Kalavant madam, Shantabai Suryavanshi, Shantabai Kamble, Gaurav Koti, Kalavati Loni, Adgale मामा, बिराजदार साहेब, लक्ष्मण साळुंके आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांनी केले, तर आभार श्री सुधीर चव्हाण सर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी नाश्ता व चहा पाण्याची सोय डॉक्टर चाचे मॅडम यांनी केली. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
या सेवेचा सूत्रसंचालक म्हणून आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करून नमस्कार करतो.
मनापासून वंदन, नमस्कार ऐवजी वंदन करतो. खरं म्हणजे आज उपस्थिती तशी कमी वाटते. पाऊस आहे, काही अडचणी आहेत, तरी देखील उपस्थिती 40च्या वरती आहे, बरं आहे. आपला दर महिन्याप्रमाणे आज 1 जुलै हा मासिक सभा आयोजित केली. त्या सभेस आपण सर्व उपस्थित झाला. या महिन्यामध्ये बरेच आपले कार्यक्रम झाले. 1 तारखेपासून नंतर 21 तारखेला आपला योग डे साजरा केला. या ठिकाणी बऱ्याच तज्ज्ञ आणि योग अभ्यासक महिला उपस्थित होत्या आणि सर्व ज्येष्ठ नागरिक योगा डे दिवशी या ठिकाणी उपस्थित राहून चांगला म्हणजे जागतिक योग डे साजरा केला. त्याबद्दल जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेने एक चांगला उपक्रम राबवला. मनापासून मी ज्येष्ठांचा आणि योग अभ्यासकांचं मनापासून मी अभिनंदन करतो. तसेच या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीस देखील आपल्या जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाला त्यांनी पाचारण केलं होतं. आपले बरेच ज्येष्ठ संघटनेचे सर्व पदाधिकारी, सुधीरभाऊ होते, तम्मा होता, बसवराज कापसे असे सर्व पवार होते, मंडळी उपस्थित होते. आज वकील मंडळी आणि सूरज बिजले सरांनी आजपासून भारतात नवीन अशा एक कायदा संहिता लागू झालेला आहे. त्या नवीन जे बदल झालेले आहेत ते ठराविक त्यांना जे काही त्यांच्या अभ्यासातून आलेलं आहे त्यांनी तेवढे माहिती दिली. कलम कसे बदलले, बलात्कार केसमधले कलम कसं बदलले, मर्डर केसमधले कलम कसे बदललेले आहेत, 144 कलम कसा बदलला, नवीन कोणता कलम आला, हे बरेच काही माहिती त्यांनी दिले. वकील मंडळी आले होते ते पण सांगितले. छान तहसीलदार पण आले होते. सर्वांनी मार्गदर्शन चांगले केले. त्यामध्ये ज्येष्ठांचं त्यांनी कौतुक केलं, कारण प्रत्येक वेळेला ज्येष्ठांना आम्ही जिथं बोलवतो त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक हे उपस्थित असतात, तेही मनापासून आमचे आभार मानले. तर अशा पद्धतीचे आमचे कार्यक्रम होतच असतात, तर आपण उपस्थित राहणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आज या महिन्यामध्ये पावसाचा किंवा याच्यामुळे बरेच मंडळी आज उपस्थित राहिले नाही, परंतु ज्या ज्या वेळेला आमचे काम निघतात त्या त्या वेळेला, ज्या ज्या आम्ही बोलवतो त्या त्या वेळेला उपस्थित राहणं हे अत्यंत चांगल्या पद्धतीचं लक्षण आहे. त्या ठिकाणी बरेच आमचे काम आहेत, ते जसं जसं तुम्ही उपस्थिती दाखवत जाल तसं तसं या ठिकाणचं कामाचं स्वरूप आपल्या लक्षात पण येत जाईल. तर या महिन्यामध्ये आपल्याला आज मूक आणि बधीर संस्थेचे माजी मुख्याध्यापक सुखदेव कदम सर यांनी हा कपाट देऊन संघाला देणगी देऊन एक मोठं त्यांनी समाजात आदर्श निर्माण केला. या ठिकाणी मी त्यांचा म्हणजे आज तर काही व्यस्त कार्यक्रमामुळे आलेले नाहीत, आम्ही त्यांना बोलवलं होतं परंतु ते आले नाहीत. तर त्याबद्दल या सभेत मी त्यांचं अभिनंदन ही करतो अध्यक्ष म्हणून. तसेच या गावचे, जत गावचे सुपुत्र आणि नगरसेवक, माजी नगरसेवक इराणा निडोणी यांनी देखील 4 खुर्च्या आणि हा तुमच्या समोर असलेला टेबल त्यांनी कालच आपल्याला देणगी म्हणून या ठिकाणी दिली. तर ही सभा त्यांचे देखील मनापासून खूप खूप अभिनंदन करते. दाते भरपूर आहेत, देणारे देत जातात, परंतु त्यांचं नाव आहे शेवटी कोरलं जातं. कारण ज्येष्ठ नागरिक संघटना ही एक म्हणजे आर्थिक कोणतंही पाठबळ नसताना, कोणताही पाठबळ शासनाचा किंवा सरकारी कोणतीही योजना आम्हाला नसताना ही संघ या ठिकाणी उभी आहे. हे संघटना एवढी प्रखरपणे वाटचाल करते जे समाजात आज जत तालुक्यातच नव्हे तर सांगली जिल्ह्यामध्ये एक आदर्श म्हणून या ठिकाणी काम करते. मला कौतुक करावं वाटते तुमच्या सर्व सभासदांचे. जोशी सर सारखे या ठिकाणी काम अतुलनीय असे त्यांनी काम करतात. आमचा सुधीर भाऊ तर कुठं बोलवेल त्या ठिकाणी काम करतात, बसवराज बरोबर काम करतात, कापसे काम करतात, तंबाखोळी, वैद्य सर, बरेच या ठिकाणी काळे सर सारखे बरेच मंडळी या ठिकाणी प्रामाणिकपणे अगदी कोणतीही अपेक्षा न ठेवता काम करतात. म्हणून हे संघटनेचं काम चालते आणि असंच पुढं चालू कशी राहील याबद्दल देखील सर्वांनी प्रयत्न करणे हे अत्यंत गरजेचं आहे. या महिन्यामध्ये आम्ही 2 केसेस, जे मुलं आई वडिलांना पाहत नाही आणि जे कोणी आई वडिलांना कोण त्रास देत आहे, असे मुलांच्या विरुद्ध अशा वडीलधारी मंडळींनी माननीय प्रांत साहेब जत उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात दाखल करून दोन केसेसचे आम्ही निकाल करून घेतला. त्यामध्ये गणपती संकपाळ हे निगडी रस्ता जत आणि शिवप्पा तेली राहणार कोणत्या मोगला, ह्या दोन ज्येष्ठ नागरिकांचं आम्ही साहेबांना सांगून या दोन्ही केसचा निकाल आमच्यासारखे लावून घेतलं आणि त्यामध्ये आज गणपती संकपाळ या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही त्यांचा सत्कारही केला. तसेच आज कृषी दिनही असल्यामुळं आमच्या जत तालुक्याचे सुपुत्र, मी ज्येष्ठ नागरिकमध्ये हर हुनरीनं काम करणारे आज माझे मित्र बाबालाल नदाफ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही या ठिकाणी कृषी दिनानिमित्त सुधीर भाऊंनी आम्हाला सूचना केली. तर आज आपण एक कृषी दिनानिमित्त आपल्यात एक अत्यंत प्रभावीपणे शेती करणारे त्यांचा सत्कार आज केला पाहिजे. तर त्या लगेच आम्ही त्यांना आमंत्रित केलं, त्या ठिकाणी हजर झाले. त्या ठिकाणी शिंदे सर बऱ्याच दिवसातून लायन्स क्लबचे अध्यक्ष आहेत. सर, जरा तुम्ही जर पुढं आलं तर बरं होतं आहे. तर शिंदे सर पण आज उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचाही या ठिकाणी स्वागत करतो. आणि तसेच या ठिकाणी RBN news चॅनलचे
आतली घ्या.
नामदेव, आतली खुर्ची घ्या.
हां, राजकुमार कुलकर्णी सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे दोन्ही चिरंजीव ऋग्वेद आणि ऋतुजा.
ज्येष्ठ नागरिक सर्वांना माझा नमस्कार. त्यात बरेच ज्येष्ठ नागरिक जरी मी म्हटलं असलं तरी प्रत्येकाशी माझा तसं संबंध आलेलाच आहे. फक्त आता थोडंसं आपल्या आता चेहरापट्टी थोडीशी बदललेली आहे, कारण मी इथून थोडंसं सांगली, कवठेमहांकाळ असं गेल्यामुळं. त्यामुळे छोटासा तुम्हाला सुरुवात करून सांगतो. मी काय भाषण असं काय मला जास्त जमत नाही. तर सरांनी मला मागच्या वेळा म्हणजे तुम्हाला थोडंसं बोलावं लागणारच आहे. तर मी थोडं थोडं बोलतोय. याचा अर्थ कसं, माझा बोरिंगचा बिझनेस असल्यामुळं, शेतकऱ्याशी संबंध, प्रत्येक ह्याच्याशी संबंध असल्यामुळं अशा पद्धतीने बोललेलं आहे. फक्त असं मोठ्या माणसामध्ये काय बोलताय, आता इथं बोलायचं म्हणजे सगळ्यात मोठं माझं दुःख असं आहे की माझे गुरु आहेत, त्यांच्या पुढे मी काय बोलू शकतो या, कारण मी पाचवीपासून शाळा जत हायस्कूल शिकलेलं आहे. त्याच्या अगोदर मी माझं मूळ गाव धुळकरवाडी आहे, जत तालुक्यामधलं, तालुका आसंगी, आसंगीच्या अंडरमध्ये.
हे जत हायस्कूलचे माजी विद्यार्थी असून ते माझे विद्यार्थी.
विद्यार्थी.
तर माझी कन्नड चौथीपर्यंत शाळा झाली सर तिथं. त्या धुळकरवाडीमध्ये जमात तांडा आहे, तिथं शाळा झाली. तर तिथं मी चौथीपर्यंत शाळा झाली, शाळा संपली, तिथे एक वर्ष गुरु राखली. पण आई वडील राबून खायला येतं जत ह्याच्यात नगर टेकाला सिद्धराय बोडके म्हणून सिद्धरायाचा मळा आहे तिथं टेकडी, तिथे येऊन त्यांनी 16 जून 1978ला त्या मळ्यातला.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.